माझं नाव विठ्ठल मारुती मुंडे, राहणार बाबुळगाव, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. धुऱ्याचं जे प्रकरण आहे, विठ्ठल आणि हे ज्ञानोबानं फोडलेलं आहे, हे मूळ मालक मी आहे. आणि हे धुरा इथं जे खुणा होत्या हे काही ठेवलेलं नाही, पूर्ण धुरा फोडून धोंडेवरच्या बाजूला टाकलेले आहे. आणि धुरा कसं आहे साहेब, ह्या वावराचा आम्ही बैनामा करून दिलेला नाही. हे कसं आहे याचं प्रकरण की मूळ माझ्या गरिबीच्या परिस्थितीमुळं मी 8,000 रुपये त्याचे बाउंड करून देऊन सुद्धा चिठी करून देऊन उचलले. आणि अशी जबान आहे त्याची की हे 8,000 त्याचे परत केल्यावर म्हणजे मला जमीन परत द्यावं, 8,000च्या याजामध्ये त्यानं हे वावर वाहून खावावं असं म्हणून त्याला आम्ही कब्जा दिला. कब्जा आधारे त्यानं पेरा लावला आणि पेऱ्याच्या आधारे फेर लावला. मग काही दिवसाला मी हे पैसे घेऊन गेल्यावर माझं सगळं झालं, मी विकत घेतलं खरे, असं काही त्यानं गोष्टी बोलून वावराच्या बाहेर निघणार गेलं. तो माणूस पैसे वाहणार दांड आहे, माझी परिस्थिती बिकट आहे. माझा मुलगा एक वारला, माझ्या बुद्धीवर परिणाम झाला, टेन्शन झालं, मी गाव सोडून फिरत आहे.
गंगाधर जायभाये, राहणार बाबुळगाव. माझ्या शेतीत 4 फूट जमीन वर असल्यामुळे ज्ञानोबा धोंडीबा मुंडे व धोंडीबा ज्ञानोबा मुंडे व तिरुपती मुंडे, बालाजी मुंडे या सर्व जणांना विचारलं की बाबा, माझी जमीन 4 फूट उंचीवर आहे, गाळ खसून जात आहे, तरी मी पौळ घालून घेऊ का? त्यांनी सांगितले, तुमची गाळ खसून जात आहे, घ्या घ्या म्हणून आपसामध्ये घालून घेऊन धोंडे वडले, सगळं केलं. नंतर त्यांनी जाणून बुजून आम्हाला पोलीस स्टेशनला एक अर्ज केला. काही न बोलता आम्ही पुणे यातील कामास असताना केल्याच्या नंतर पोलिसांनी आम्हाला सांगितलं की या तुम्ही. आमच्या भावाला आणि वडिलाला बोलून घेऊन गेले. गेल्याच्या नंतर तिथं असं लिहिलं की दोघाचा वाद मिटलेला आहे, तुम्ही आता पोळ घालून घेऊ शकता. घालून घेऊ शकता म्हणल्याच्यानंतर आमचे वडील आणि भाऊ इथे येऊन घालायला सुरुवात केल्याच्या नंतर परत त्यांनी आडोआडी केल्याच्या नंतर आम्ही सोडून दिलं. 16/5ला पंचनामा केला. पंचनाम्यात असं लिहिलं होतं की दोघं बी हा ह्या परिस्थितीमध्ये ठेवा, कोणीही काही करू नका. नंतर त्यांनी 25/6ला पोलीस बंदोबस्त आणून हे पूर्ण पोळ काढून टाकून, हे पूर्ण काढून टाकून वर टाकली. मग नंतर आम्ही तहसीलदार साहेबापाशी गेलो की बाबा, यांच्या शेतीचा रजिस्ट्रार फेरफार नाही, वारंवार अर्ज केला तरी आम्हाला त्याचा न्याय भेटलेला नाही. परत आम्ही अर्ज केल्याच्या नंतर 7/4ला पोलीस बंदोबस्त दिला. पण आम्हाला त्यावेळेस पहिल्या पंचनाम्यानुसार मंडळ अधिकारी शेख साहेबांनी घालू दिलेले नाही. आमची 3 ते 4 फूट जमीन सोडून देऊन आम्हाला वरून कट्टा करायला तात्पुरता लावला आणि त्यांच्याकडे रजिस्ट्री फेरफार नसताना सुद्धा आम्हाला वारंवार त्रास देतात आणि आमचा न्याय झालेला नाही आहे. आणि पहिल्या शेतकऱ्याला पण तुम्ही मूळ विचारू शकता. आणि यांचे कागदपत्र नसताना यांना अधिकारी कुठलेही बी आम्हाला चुकीची माहिती सांगून राठोड साहेबांनी लिहून दिलेला कागद पण आम्हाला परत दिला नाही. आमच्या शेतीचा न्याय मिळावा म्हणून आम्ही वारंवार अर्ज केलेला आहे. तरी आता 13 13/8ला नांदेड येथील नाही न्याय मिळाला तर आम्ही उपोषण, अमर उपोषण करणार आहे.